राज्यस्तरीय ड्रॅगन बोट स्पर्धा ज्या आहेत ते गंगाखेडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी स्पर्धा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत आणि जे विद्यार्थी जे आहेत ते खेळाडू जे आहेत ते या ठिकाणी जेवणाचा मनमुराद आनंद लुटतायत. जे आयोजक मंडळी जे आहेत ते त्यांनी खूप नियोजन या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करण्यात आलेले आहे. खेळाडूंच्या भोजनाची देखील व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. माझ्यासोबत काही खेळाडू आहेत. दादा, काही ठिकाणी तू स्पर्धेमध्ये भाग देखील घेतला असेल, जेवणाची व्यवस्था इथले जे नियोजन इतर काही केलं गेले त्याबद्दलची काय तुझी प्रतिक्रिया?
चांगलं आहे जेवण समजा. हा.
बाकी इतर नियोजन वगैरे कसं आहे त्यांचं?
एकदम मस्त आहे, एक चांगलं आहे सगळं.
ह्या राज्यस्तरीय लेवलच्या स्पर्धा होत आहेत, हे सगळं चित्र पाहिल्याच्या नंतर तू त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याच्या नंतर खूप आनंद वाटतोय?
हां, खूप आनंद वाटतोय स्पर्धेत भाग घेतल्यामुळे.
काय वेगळं काय तुला दिसून आलं इथं?
मला इथं वेगळं म्हणजे अतिशय एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम, जेवणाची अत्यंत चांगली सुविधा आणि एकदम हायजेनिक पद्धतीने जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि स्पर्धेचं नियोजनही एकदम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि बघू शकता तरी आपण इथे पूर्णपणे इथला जे तळ्यावरील भाग आहे पूर्णपणे सज्ज झालेला आहे आणि पूर्ण जे स्पर्धक आहेत ते अतिशय उत्सुकपणे स्पर्धेची तयारी करत आहेत आणि पूर्ण नियोजन केलेलं आहे.
खूप चांगला प्रतिसाद आहे दिसतोय, मुलापेक्षाही मला मुली जास्त इथं दिसत आहेत.
हो, सर्वात जास्त मुलींची पण संख्या इथे आहे, कारण एवढ्या डोंगराळ्याच्यामध्ये पण खूप चांगल्या दर्जाची आणि उत्कृष्ट दर्जाची जेवणा.
जे तलाव जे निवडण्यात आलाय त्याची लांबी रुंदी पाहता योग्य पद्धतीचा तलाव निवडण्यात आलाय असं वाटतंय का?
हो, योग्य पद्धतीचा तलाव आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर खेळाडूंच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय आणि पूर्ण आनंदाच्या वातावरणामध्ये या राज्यस्तरीय स्पर्धा ड्रॅगन बोटच्या या ठिकाणी पार पडतायत. आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, तुम्ही कुठून आलात?
नाशिकवरून आलो.
काय बऱ्याच राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेतला असन आणि या ठिकाणी स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतलाय, काय वेगळं चित्र पाहायला मिळतंय नियोजनाबद्दल?
या ठिकाणी वेगळं म्हणजे मुंडे साहेबांनी एकदम चांगल्या पद्धतीने इथं प्लेयरांची सोय केलेली आहे. म्हणजे त्यांना टेंट असो, जेवणाची सोय असो, आरोचं पाणी असो, असं त्यांनी म्हणजे एकदम म्हणजे प्लेयरला जे हवं आहे, म्हणजे त्यांना काय पाहिजे त्यांनी ते इथं अरेंजमेंट केली आहे सर्व आणि खूप छान वाटलं स्पर्धेला येऊन.
एकदम मन असं प्रसन्न होत आहे.
हो, मन एकदम प्रसन्न होतं आहे मुलांप्रमाणेच.
तलावाची लांबी रुंदी पाहता योग्य पद्धतीचा तलाव निवडला असं वाटतं?
हो, बरोबर. जो आपल्याला स्पर्धेसाठी जो ट्रॅक पाहिजे असतो 200 मीटर, 500 मीटर, त्याप्रमाणे तो बरोबर आहे.
ट्रॅक देखील व्यवस्थितरित्या बनवण्यात आला होता.
हो, ट्रॅक खूप छानरित्या बनवण्यात आला आहे.
ओके, धन्यवाद. पाहिला गेलं तर या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा, या खेळाडूंच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या स्पर्धेदरम्यानचे मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि वेगवेगळे अपडेट्स या ठिकाणाहून आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, गंगाखेड.